धोनी याची प्रसिद्धी संपूर्ण जगात आहे. धोनी संबंधित कोणताही व्हिडिओ सोशल मीडियावर लगेच व्हायरल होतो. गेल्या काही दिवसांपासून धोनी चेन्नईला गेला होता. या दरम्यानचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी का संताप व्यक्त केलेला आहे तो पहा. त्या अगोदर चॅनलवर ते नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. विमानातून प्रवास करत असताना तो झोपला होता. धोनीसोबत त्याची पत्नी साक्षी देखील या व्हिडिओमध्ये दिसली. धोनी झोपलेला असताना विमानातील एका हवाई सुंदरीने हा व्हिडिओ काढलेला आहे. सोबतच तिने धोनीला पाहून झालेला आनंद दाखवलेला आहे. तिने हा व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. धोनीच्या चाहत्यांचं म्हणणं आहे की हा व्हिडिओ धोनीचा खाजगी जीवनाचा भाग आहे. या व्हिडिओमधून धोनीचं खाजगी जीवन लोकांसमोर आणण्याचा कोणालाही हक्क नाही. चाहत्यांकडून हवाई सुंदरीबाबत संताप व्यक्त केला जात आहे. तसेच तिला कामावरून कमी करण्याची मागणीसुद्धा केलेली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.